घोडदौड, सतत घोडदौड, सतत घोडदौड, कसलंही त्यांना सुख मिळलं नाही. आणि जिजाबाई साहेब रोज रोज त्या शिवनेरी किल्ल्यावरच्या शिवाई देवीला जायच्या आणि सांगायच्या, आई अगं माझ्या स्वार्थासाठी नाही ग मागत, माझ्या स्वार्थासाठी मला मुलगा नकोय, माझ्या हिंदू धर्माचं रक्षण करण्यासाठी मला मुलगा पाहिजे, माझ्या माय माऊल्याच्या आबरूचं रक्षण करण्यासाठी मला मुलगा पाहिजे, मला स्वतःसाठी नको आई, माझं गाराणं ऐक नाही.
दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई,
दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई.
ए शिवाई माता दारुगडबाई, शिवाई माता दारुगडबाई,
शिवाई माता दारुगडबाई, शिवाई माता दारुगडबाई.
ए तुळजापूर वासिनी दारुगडबाई, तुळजापूर वासिनी दारुगडबाई,
तुळजापूरवासिनी दारुगडबाई, तुळजापूरवासिनी दारुगडबाई.
ए कोल्हापूर वासिनी दारुगडबाई, कोल्हापूर वासिनी दारुगडबाई,
कोल्हापूरवासिनी दारुगडबाई, कोल्हापूरवासिनी दारुगडबाई.
ए यमाई माता दारुगडबाई, यमाई माता दारुगडबाई,
यमाई माता दारुगडबाई, यमाई माता
आ दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई,
दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता
आ दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई,
दारुगडबाई आता दारुगडबाई, दारुगडबाई आता दारुगडबाई.
आणि ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येईल, ज्या ज्या वेळेस धर्म संकटात असेल तेव्हा तो परमेश्वर होय, तो देव आहे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो धर्म राखण्यासाठी अवतार घेत असतो, अवतार घेत असतो. धर्म रक्षावया
अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी,
अवतार घेशी, धर्म रक्षावया अवतार घेशी.
आपुल्या पाळीशी भक्त जना, आपुल्या आपुल्या पाळीशी भक्त जना, भक्त जना अमरुषीसाठी जन्म सोशियले, अमरुषीसाठी जन्म सोशियले. आपुल्या पाळीशी, आपुल्या पाळीशी अमरुषीसाठी जन्म सोशियले, जन्म जन्म.
तो देव आहे, लक्षात होत्या. ज्या वेळेस धर्माला अडचणी दिल ना त्यावेळेस देव धावून येतोच.
फक्त मागणी निस्वार्थी पाहिजे, निस्वार्थी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारता अद्भुत्थानम धर्मस्य तदात्मानां सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे युगे.
भवामी युगे.
तो येत असतो. आणि जिजाबाई साहेबांची तशीच हाक भगवंताने ऐकली आणि बरोबर शिवनेरी किल्ल्यावरती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरी किल्ल्यावर
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामच दैवत छत्रपती. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती. स्वराज्य घडवण्यासाठी त्यानं केल्या एक जाती, राज्य घडवण्यासाठी त्यानं केल्या एक जाती, घेऊन भगवा जो हाती, राज्य घडवण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद पाठी, आशीर्वाद पाठी, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर जय भवानी, जय शिवाजी.
कापावत का नाही इथली लोक नेऊन कुठेतरी कापावत का नाही सांगा ना. बिंबीच्या देठा बसणं इतिहास सांगितला, किती हालसन केलं, घाम आला मला फेटावाला झालात ना. काय नाही आज जगून तरी तुमचा उपयोग काय आहे सांगा ना. कुत्री सुद्धा जगत्यात ना. काय घोषणा तुमच्या. अरे इथना आवाज रायगडापर्यंत पोचला पाहिजे, रायगडापर्यंत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. अजून जोरात, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी,
जय शिवाजी.
काय खरं नाही बाबा, पण चांगलं सुधारणा झाली. हो का, हासूड मारल्यावर तर म्हातारा किंवा बासका बैल सुद्धा चालतो पुढं, हासूड मारल्यावर तर कुणी मा चालणार आहे. पण अंतःकरणातनं बाई, अंतःकरणात. हो का, माझ्या राजांनी किंवा कुठल्याही महापुरुषांनी असू द्या, कुठल्याही महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराज घ्या, स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज घ्या, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घ्या, क्रांतीसूर्य महात्मा फुले घ्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घ्या, ह्यांनी जे कार्य केलं ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घ्या, सर्वांनी कार्य आमच्या जयंत्या साजऱ्या कराव्या म्हणून अजिबात केलं नाही. तुम्हाला आम्हाला सुखी करण्यासाठी केलंय. आणि त्यांनी अख्खं आयुष्य झिजवल्यावर आपण फक्त त्यांच्या नावाची घोषणा देऊ शकत नाही, घोषणा देऊ शकत नाही. घोषणा कोण देत नाहीत? जे प्राणी आहेत ते देत नाहीत. प्राण्यांना घोषणा देता येत नाही, गाढवं घोषणा देऊ शकत नाही, बैल घोषणा देऊ शकत नाही. मग बघा आता तुम्ही कोण आहे, मी काहीच पुढचं बोलणार नाही, ऐका. आणि एकोणीस फेब्रुवारीला सोळाशे तीसला माझ्या राजांचा जन्म झाला. जिजाबाई साहेबांनी आपल्याला दोन रत्न अशी दिली, दोन रत्न अशी दिली. त्यातलं एक रत्न होतं, जीवनामध्ये कितीतरी बाका समय असला, कितीतरी खडतर प्रसंग असला, जीवन मरणाचा प्रसंग जरी असला तर न डगमगता आलेल्या प्रसंगाचा सामना करून जगायचं कसं शिकवलं ते म्हणजे माझ्या स्वराज्याचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. पहिलं रत्न दिलं माझ्या जिजाबाई साहेबांनी, पहिलं. अहो दुसऱ्या दिवशी कत्तल होणार होती राजांची, आग्र्याला अडकल्यानंतर दुसऱ्या दिवशी कत्तल होणार होती एका वाड्यामध्ये नेऊन. आग्र्याचा दरबार आहे तो. आग्र्याला चार पहाऱ्याच्या चौक्या होत्या, चार जीव घेण्या चौक्या. तिथनं दोघ जणांनाच आत जाता येत होतं, दोघ जणांनाच. एक म्हणजे पक्षी आणि दुसरा म्हणजे वारा. ह्याच्या दोन व्यतिरिक्त आत जाण्यास कुणालाच परवानगी नव्हती. तर दुसऱ्या दिवशी कत्तल आहे. आदल्या दिवशी माझा राजा विचार करत होता, ह्यातनं बाहेर कसं पडायचं. डगमगून माझा राजा गेला नाही.
तुम्ही शेतकरी आहात, शेतकरी शेतकरी शेतकरी. तुमच्या घरी उंदीर जास्त झाली, उंदीर जास्त झाली, त्याला पकडण्यासाठी काय लावता तुम्ही? पिंजरा. त्याच्यामध्ये शेंगदाणा टाकलेला असतो, बरोबर आहे? शेंगदाणा शेंगदाणा टाकलेला असतात. त्या शेंगदाण्याच्या आशेने त्याला भूक लागली म्हणून शेंगदाणा खाण्यासाठी तो पिंजऱ्यात जातो आणि तो पिंजऱ्यात गेला, त्या पिंजऱ्याचं दार खडकीने आत जातं. आणि जसं पिंजऱ्याचं दार बंद होतं, भूक लागली म्हणून जो उंदीर आतमध्ये गेला ना, शेंगदाण्याकडे बघत सुद्धा नाही, बघत सुद्धा नाही. का? त्याला मृत्यू दिसत असतो समोर, मृत्यू मृत्यू. माझ्या शिवाजी महाराजांसमोर उद्या मृत्यू होता, पण माझा राजा आतल्या दिवशी नियोजन करत होता सुटायचं कसं. हे रत्न दिलं माझ्या जिजाबाई साहेबांनी. आणि दुसरं रत्न असं दिलं, दुसरं रत्न असं दिलं आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, धर्म वाचवण्यासाठी, धर्म राखण्यासाठी, धर्मासाठी मरायचं कसं हे ज्यांनी शिकवलं ते स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.